Prakash Yashwant Ambedkar, आमची निशाणी special cooker.
Pressure cooker क्षेत्रीय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
prakashambedkar, आमची निशाणी प्रेशर कुकर.
बहुजन संघाची कुकर बाळासाहेबचा.
प्रेशर कुकर बाळासाहेब आंबेडकर पहिले आणि शेवटी बाळासाहेब आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर यांची निशाणी कुकर.
आमची निशाणी प्रेशर कुकर.
प्रेशर कुकर आहे, आम्ही बाळासाहेबाला निवडून देऊ.
आमची निशाणी प्रेशर कुकर. ची बहुजन आघाडीचा विजय असो.
त्यावेळेस सर्वांनी प्रेशर कुकर हा चिन्ह दाबून बहुमताने बाळासाहेब आंबेडकरला विजय करावा.
आपली निशाणी प्रेशर कुकर.
आमची निशाणी प्रेशर कुकर.
आमची निशाणी प्रेशर कुकर बाळासाहेब.
prakashambedkar यांची निशाणी प्रेशर कुकर.
Pressure cooker.
निशाणी प्रेशर कुकर. Vanchit Bahujan Aghadi.